माझ्या महाराष्ट्र सैनिकांनो, त्या दिवशी पुण्याला जी सभा झाली आपली, त्या पुण्याच्या सभेमध्ये मी आपणाला सर्वांना सांगितलं की माझी एक शस्त्रक्रिया करायची आहे म्हणून. जेव्हा मी हॉस्पिटलला ॲडमिट झालो आणि ॲडमिट झाल्यानंतर सगळ्या टेस्ट वगैरे झाल्या आणि रात्री मला डॉक्टरांनी सांगितलं काहीतरी कोविडचा डेड सेल आहे. तर ते काय असतं हे मलाही नाही माहिती आणि कोणालाच नाही माहिती असो. आणि मग ती शस्त्रक्रिया माझी रद्द झाली. आता परत करायचं, त्याच्यानंतर मी आता एक साधारणपणे ते काय कोविड बिविडच्या गोष्टी असतात त्याच्याप्रमाणे 10, 12, 15 दिवस जे काय क्वारंटाईनमध्ये असतो आपण, त्याप्रमाणे घरी होतो आहे. आणि त्या सगळ्या दरम्यान 14 तारखेला माझा वाढदिवस आला आहे. आपण सर्वजण दरवर्षी माझ्या वाढदिवसाला आपण प्रेमाने उत्साहाने माझ्याकडे सर्वजण भेटायला येतात. मीही आपली सर्वजण सर्वांची आतुरतेने वाट पाहत असतो. सर्वांना भेटल्यावरती बरंही वाटतं. पण यावर्षी मला 14 तारखेला वाढदिवसाला कोणाला म्हणजे कोणालाच भेटता येणार नाहीये. याचं कारण परत त्या गाठीभेटीमध्ये कुठे परत जर संसर्ग झाला आणि त्याच्यातनं मग मला परत जर समजा शस्त्रक्रिया पुढे ढकलायला लागली तर शेवटी मी किती पुढे ढकलायचं त्याला पण काही मर्यादा असतात. आणि त्याच्यामुळे पुढल्या आठवड्यामध्ये माझी शस्त्रक्रिया ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे मी कुठच्याही प्रकारचा कसलाही धोका पत्करू इच्छित नाही आणि म्हणून मी 14 तारखेला कोणालाही न भेटण्याचा निर्णय केलेला आहे. आपण जिथे आहात तिथेच राहा. माझं ज्यावेळेला शस्त्रक्रिया पूर्ण होईल, जरा बरं वाटायला लागेल, त्याच्यानंतर मी आपणा सगळ्यांना निश्चित भेटीन. पण 14 तारखेला आपण कृपया कोणी घरी येऊ नये ही विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्याशी बोलतोय. धन्यवाद.